आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त नंदुरबार जिल्ह्यात माननीय श्री ओमप्रकाशजी कोयटे साहेब यांची पतसंस्थांशी प्रत्यक्ष संवाद, नंदुरबार जिल्ह्याला प्रत्यक्ष भेट, शहादा येथे सभा घेण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. पाहूया पुढील बातम्या.
सगळ्या पतसंस्था जिवंत आहेत. नोटा येतात 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 100 रुपये. या नोटांचे बंडल सगळे बँकेत घेऊन जावं लागतात. ते बँकेत नोटा मोजायचे सुद्धा पैसे घ्यायला लागले तर कसं काय चालणार? आम्ही कुठे कुठे पैसे द्यायचे? आमची ठेव बँकेमध्ये आपण ठेवतो, चला बाबा व्याज येईल आपल्याला, जेवढं कर्ज वाटलं बाकीचं, तर व्याजावर सुद्धा अजून TDS आहे. कशी जिवंत कशी राहणार पतसंस्था? मोठ्यांचं ठीक आहे हो, लहानांचं काय? मी आधीच मगाशी विचारलं, म्हटलं बाबा तुम्ही पत कारण एक प्रकर्षानं जाणवतो काका, तुम्हालाही जाणवतं, मलाही जाणवतं, तरुण कोणी दिसत नाही. सहकार खरंच म्हातारा झाला का? आणि म्हणून आपण समीरचं नेहमीच स्वागत करत असतो. मी त्यात म्हटलं आपल्यामध्ये एकच तरुण आलेला आहे फक्त, बाकी सगळेच आम्ही आता रिटायरमेंटला आलेलो म्हातारे होतो. त्यामुळे याचा पण कुठेतरी आता गांभीर्याने विचार केला पाहिजे. दोन कारणं मला वाटतात. एक तर मैं जब तक जिंदा हूँ जब तक चेअरमॅन रहूंगा, किसको नहीं पडने दूंगा, असं एक महत्त्वाचं कारण असू शकतं. किंवा दुसरं मग आता डायरेक्ट बोर्डामध्ये आपण का म्हणून घेऊ नये नवीन, हे मान्य आहे की तयार होत नाही, हे तेवढंच खरं आहे, पण तयार करा हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि ते आपल्याला गरजेचं आहे. कारण आपल्याला आता सगळ्या काका सांगतीलच त्यांच्या भाषणात, आम्ही आता कुठल्या स्टेजला आहोत, आम्हाला कोणाकोणाशी कॉम्पिटिशन करायची आहे. कारण आता आधीचे दिवस गेले, आता दिवस वेगळे आहेत, डिजिटलायझेशन झालेलं आहे सगळीकडे, पतसंस्थांमध्ये अगदी वेगळं वारं आहे, वेगळं वातावरण आहे. अशा वातावरणात आम्हाला टिकायचं आहे, सगळ्यांच्या बरोबरीने जायचं आहे, हे सगळं करायचं आहे. त्यामुळे हे जे काही संस्थांना लागणारे जे ज्याला आपण म्हणू की टोल आहे, हे टोल जरा थांबवा कसंही करून, तरच ग्रामीण भागातल्या पतसंस्था या राहणार आहेत. साहेब, मी जेव्हा पतसंस्था सुरू केली 25,000 रुपयाचं फक्त आमचं भाग भांडवल होतं.
पतसंस्था चळवळीतले महाराष्ट्रातलं जे काही चांगले व्यक्तिमत्व आहेत, अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत, त्यापैकी एक टाटियाजी आहेत. ते माझे मित्र आहेत, याचा मला खूप आनंद आणि अभिमान आहे.
व्हाईस चेअरमन रमेशजी जैन, त्यांच्या पतसंस्थेला मी आत्ता भेट दिली. म्हणजे महाराष्ट्रातल्या एका शाखेमध्ये 175 कोटी रुपयाचं डिपॉझिट असलेली ही एकमेव संस्था तुमच्या भागातली आहे. तुम्हाला सुद्धा अभिमान वाटला पाहिजे. तर मी मूळ विषयावर येतो की आपल्याला गप्पा मारायच्या आहेत, काही भाषणबाजी नाही, तक्रारी तुम्ही जरूर मांडा, सूचना मांडा आणि मोकळेपणाने याच्यामध्ये भाग घ्या. टाटे यांनी पहिल्यांदाच विषय मांडला की केंद्र सरकारनं विविध कार्यकारी सोसायट्यांकडे आता फोकस केलेला आहे. नरेंद्रजी मोदी यांनी म्हणजे भारताच्या एवढ्या वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा निर्णय घेतला की केंद्रामध्ये सहकाराचं स्वतंत्र खातं निर्माण केलं आणि अमित शहांसारख्या जबाबदार माणसाकडे या खात्याची जबाबदारी सोपवली. त्याच्यामुळे अमित शहांकडं जी काही व्हिजन आहे, जी काही दूरदृष्टी आहे, त्यामधून त्यांनी सहकाराकडं फोकस करायचं ठरवलेलं आहे. सहकारातून समृद्धी कशी करता येईल या भारताची, हे धोरण त्यांनी ठरवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी लक्ष केलेलं आहे ते विविध कार्यकारी सोसायट्यांना. तुमच्या भागात विविध कार्यकारी सोसायटी किती आहेत मला माहीत नाही. प्रत्येक गावात आहे. आमच्या गावात तर, आमच्या भागात तर प्रत्येक गावात ह्या गटाची एक सोसायटी, त्या गटाची एक सोसायटी, ह्या पक्षाची एक सोसायटी, त्या पक्षाची एक सोसायटी, अशा तीन तीन चार चार सोसायटी आहेत. परंतु दुर्दैव असं आहे, विविध कार्यकारी सोसायट्यांकडे
आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त पतसंस्थांशी प्रत्यक्ष संवाद. ओमप्रकाशजी कोयटे साहेब यांनी नंदुरबार जिल्ह्यात प्रत्यक्ष भेट देऊन शहादा येथे सभेत त्यांनी उपस्थिती दिली. तसेच सभेत फेडरेशनचे व्यवस्थापक के. डी. गिरासे यांनी सूत्रसंचालन केले. Special report, Bhavarlal Jain, Shahada.